अशी माहितीही मंत्रालयानं दिली आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू आज नागपूर आणि अमरावती दौऱ्यावर होते. जाजू यांनी सुरुवातीला नागपूर आकाशवाणी केंद्राला भेट दिली. तिथं त्यांनी नागपूरमधल्या आकाशवाणी, दूरदर्शनसह पत्रसूचना कार्यालय आणि केंद्रीय संचार ब्युरोच्या कामकाजाचा आढावा घेतला. या प्रसंगी त्यांनी आकाशवाणीच्या माध्यमातून जाहिरात संकलनाच्या कार्याला गती देण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले, तसंच निवृत्ती वेतनासंदर्भातील मुद्द्यांचं निराकरण करण्याचं आश्वासन दिलं. यानंतर संजय जाजू यांनी अमरावतीच्या IIMC म्हणजेच भारतीय जनसंचार संस्थेच्या संदर्भात आढावा बैठक घेतली. त्यानंतर संस्थेची पाहणी करून माहिती घेतली. या संस्थेच्या नव्या इमारतीसाठी बडनेरा इथं दिलेल्या 15 एकर जागेची पाहणी यावेळी संजय जाजू यांनी केली. या जागेवर शैक्षणिक वर्ग, प्रशासकीय इमारत, क्रीडा संकुल, विद्यार्थी आणि कर्मचारी निवासस्थानाची आखणी तसंच संबंधित तांत्रिक बाबींची माहिती त्यांनी घेतली. ही इमारत 2027 पर्यंत पूर्ण करून 2027चं शैक्षणिक सत्र या नवीन इमारतीत सुरू करण्याचे निर्देश जाजू यांनी दिले. प्रस्तावित इमारतीचं बांधकाम करताना प्रत्येक टप्प्याची आखणी करावी. पहिला टप्पा दर्जेदाररित्या पूर्ण झाल्यानंतरच दुसऱ्या टप्प्याची निर्मिती करावी. बदलत्या हवामानात बांधकाम बंद असताना इमारतीला लागणारे दरवाजे, खिडक्या आणि इतर फर्निचरची गुणवत्ता तपासण्याचं काम करून निश्चित वेळेचा सदुपयोग करावा, अशा सूचनाही जाजू यांनी दिल्या. यावेळी महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक, केंद्रीय लोकनिर्माण विभागाचे मुख्य अभियंता डी रायचौधरी, IIMC विशेष प्रकल्प संचालक रश्मी रोजा, भारतीय जनसंचार संस्थेचे क्षेत्रीय संचालक डॉक्टर राजेंद्रसिंह कुशवाहा, विशेष कार्य अधिकारी मनोजकुमार सोनोने यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या उच्च अधिकारी.